नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षीचा बी एम एस कॉलेजच्या प्रा बी एम एस प्रायव्हेट कॉलेजची S M L. तर तुम्ही जर ह्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर काउन्सिलिंग करायची असेल तर ह्या खालील नंबरवर फोन करा. ओके, तर बघूया मागच्या वर्षीची बी एम एस प्रायव्हेट कॉलेजची S M L काय होती ती. <clears throat> तर सर्वात आधी आपण बघूया ओपन कॅटेगरी. ह्या ओपन कॅटेगरीमध्ये जो S M L होता तो होता चौतीस हजार एकशे बावन्न. त्यानंतरची कॅटेगरी येते बघा ओ बी सी. ह्या ओ बी सी कॅटेगरीमध्ये बघूया आपण की मागच्या वर्षाचा S M L काय होता, तेहतीस हजार पाचशे ऐंशी. त्यानंतरची जी कॅटेगरी येते ती येते एस ई बी सी. तर त्या कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षाचा S M L चौतीस हजार एकशे शहात्तर. त्यानंतरची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी आहे एन टी बी. त्या एन टी बीमध्ये मागच्या वर्षीचा S M L होता बघा पस्तीस हजार सतरा. त्यानंतरची कॅटेगरी बघा एन टी सी. त्या एन टी सी कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षीचा S M L होता बत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर. त्यानंतरची जी कॅटेगरी येते ती कॅटेगरी येते एन टी डी. त्या एन टी डीमध्ये मागच्या वर्षीचा कट ऑफ होता S M L होता तेहतीस हजार एकशे पंचवीस. आणि त्यानंतरची कॅटेगरी येते व्ही जे. या व्ही जे या कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षीचा S M L होता तेहतीस हजार एकशे सत्त्याहत्तर. आणि त्यानंतरची कॅटेगरी एस सी. या एस सी कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षाचा S M L होता तेहतीस हजार चारशे तेवीस. आणि शेवटची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी म्हणजेच एस टीची कॅटेगरी आहे आणि त्या एस टीच्या कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षाचा S M L होता एक्केचाळीस हजार नऊशे शहात्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा तुम्ही जर ह्या चॅनलला जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि जर काउन्सिलिंग करायची असेल तर ह्या खालील नंबरवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.